रंगपंचमीचा आनंद घेताना घातक रंगामुळे शरीरावर परिणाम होऊ शकतो. विशेषतः त्वचेचे आजार उद्भवतात. त्यामुळं भागीरथी महिला संस्थेकडून गेल्या काही वर्षांपासून नैसर्गिक रंग बनवण्याच्या कार्यशाळेचं आयोजन केलं जातं. होळी आणि रंगपंचमीसाठी नैसर्गिक रंगांचा वापर करावा, पर्यावरणाचं भान ठेवावं असं आवाहन भागीरथी महिला संस्थेच्या अध्यक्षा सौभाग्यवती अरुंधती mahadik यांनी केलं. भागीरथी संस्था आणि गार्डन क्लबच्या वतीनं फुलांपासून नैसर्गिक रंग बनवण्याच्या प्रशिक्षण शिबिरात त्या बोलत होत्या. देशभरात होळी सण जल्लोषात साजरा होतो. मात्र होळीसाठी वापरल्या जाणाऱ्या रसायनयुक्त रंगांमुळे मानवी आरोग्यावर परिणाम होऊ शकतो. त्वचेच्या विकारांसह काही जणांना आपली दृष्टी गमवावी लागते. त्यामुळं भागीरथी संस्थेच्या पुढाकारातून गेल्या काही वर्षांपासून नैसर्गिक रंग बनवण्याची कार्यशाळा घेतली जाते. याही वर्षी फुलांपासून नैसर्गिक रंग बनवण्याच्या शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. या शिबिरासाठी गार्डन क्लबच्या अध्यक्षा पल्लवी कुलकर्णी, संगीता सावर्डेकर, अश्विनी वासकर यांची प्रमुख उपस्थिती होती. पाना फुलांपासून घरच्या घरी रंग कसा बनवावा, रंगांचा मर्यादित वापर कसा करावा, पर्यावरण स्नेही रंगपंचमी कशी साजरी करावी याबाबत माहिती देण्यात आली. नैसर्गिक रंग बनवण्याच्या कामातून महिलांना स्वयंरोजगार उपलब्ध झाल्याचं सौ अरुंधती mahadik यांनी सांगितलं. तर पल्लवी कुलकर्णी आणि संगीता सावर्डे यांनी महिलांना नैसर्गिक रंग बनवण्याचं प्रशिक्षण दिलं. या प्रशिक्षणाचा शेकडो महिलांनी लाभ घेतला.